Shriram Express News, आपली बातमी, आपला आवाज.
Shrirampur RTOच्या रॅलीनेच दिले नियम मोडण्याचे धडे, धक्कादायक प्रकार कॅमेऱ्यात कैद. नवरात्रीनिमित्त वाहतूक नियमांची जनजागृती करण्यासाठी श्रीरामपूरच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने शहरातून काढलेल्या रॅलीनेच वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शहरातील मध्यवर्ती छत्रपती शिवाजी महाराज चौकात भर दुपारी साडेबारा वाजता काढलेल्या या रॅलीमुळे वाहतूक कोंडी झाली. महत्त्वाचं म्हणजे ही रॅली आरटीओ कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच काढण्यात आली होती. वाहतूक नियमांचे पालन करण्याचे धडे देणाऱ्या याच कार्यालयाने नियम मोडून लोकांना चुकीचा संदेश दिल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. जे स्वतःच नियम पाळत नाही ते इतरांना काय शिकवणार, असा सवाल आता नागरिक विचारत आहेत. ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आता जनजागृती रॅलीत नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कोण आणि काय कारवाई करणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.